हाय फ्रेंड्स, नमस्कार मित्रांनो. तर चला, सकाळचे वाजले 8. तर आता आम्ही उठले, म्हटलं जाऊ द्या, आता भाजीला जाऊन येते. आज संडे आहे, मार्केटला ह्यांना पण सुट्टी आहे, म्हणून म्हटलं भाजीला जाऊन येते. तर आता मी निघाली आहे भाजीला. बघू काय काय भाजी आहे, कारण इथे दारावर ना भाज्या लई महाग असतात म्हणून. हे बघा, आमची तनुष्का उठली आहे, नुसतं गाणे लावती, हे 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 करतीये. हिमांशू इथे झोपलाय. आज सॅटरडे, ह्यांनी सुट्टी घेतली म्हणून सगळं निवांत चालले माझं. हळू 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 सगळं निवांत चाललंय, हळूहळू उठणं. म्हणून म्हटलं जाऊ दे. हे बघा, आमची तनिष्का कशी ओरडते, खाली जमिनीवर झोपली आहे आणि कसला त्रास देते. हे बघा, हिमांशू इथे झोपलेला आहे. तर आता म्हटलं चला तर मित्रांनो, मी भाजीला जाऊन येते. चहा घेतली आम्ही, ब्लॅक टी. भाजीला जाऊन येते. तर चला, भाजीला जाऊन आली आहे मी. बघा, हे पिशवी ठेवली आहे. बघा काय काय भाज्या आणल्या आहे मी. बघा, पालक आणली, कैरी आणली आणि दही जमवायला हे आणली हांडी. मला दही जमवायला खूप आवडतं. मग दह्याच्यात छान दही जमतं घट्टपैकी एकदम. तर कधीचं चाललं होतं माझं दही हंडी आणावं आणि दही जमवायसाठी, म्हणून आज रस्त्यात दिसली म्हणून मी आणली. एवढीशी हांडी 60 रुपयाला. म्हटलं जाऊ दे जर्मलच्या पातेल्यात भिजवण्यापेक्षा. तर बघा मित्रांनो, मी काय आणले. कैरी दिसली, कैरीसुद्धा आणली. कैरी बघता तोंडात पाणी सुटते. बघा, कैरी आणली, लई भारी कैरी. आज कैरी खायची. आज सध्या आमचं उन्हाळा चालू झाल्यापासून आम्ही कैरीच नाही आणली होती, म्हणून कैरी आणली, भेंडी आणली, पालक आणली, बाकीचं काही भाज्या नाही आणलं. उन्हाळ्यामुळे सगळ्या भाज्या महाग झाल्या. बटाटासुद्धा 30 रुपये किलोने झाला आहे. तर चला तर मित्रांनो, हे बघा आमचं रोजचं रुटीन. आता मी जाते आंघोळीला. आंघोळ काही केली नाही मी आज. तर आता मी आंघोळीला चालले आणि मग बाकीचे बघून नाश्ता वगैरे बनवते, मुलांना उठवते. तर चला, हे आमचं कामं चालले आहे. आता मित्रांनो, मी इथे करते आता नाश्ता बनवते आहे. तर आता मी इथे पोहे बनवते. तनुच्या पप्पांची चालली आहे देवपूजा. आमची मुलं काही उठत नाही लवकर सकाळी, तरी 10 वाजले. इथे दहीला फोडणी. तर आता इथे कांदा फ्राय होते, शेंगदाणे तळून घेतले आणि पोहे भिजून झाले. मला लागली भूक, काल एकादशी होती म्हणून भूक लागली, म्हणून म्हटलं आता कांदा पोहे बनवा. तर हे बघा, आमचं चालले सकाळचा नाश्ता. आणि हे बघा, रोजचं भाजीपाला आणलेलं आहे. तनुचे पप्पा पिता आहेत चहा.